आज आपण सप्तश्रृंगी देवीची कथा ऐकणार आहोत. सप्तश्रृंगी देवीचे मंदिर म्हणजे साडेतीन शक्तिपीठांपैकी एक म्हटले जाते. या मंदिराचे राम, सीता आणि छत्रपती शिवरायांनी दर्शन घेतल्याचा उल्लेख आढळतो. चला तर मग जाणून घेऊयात या धार्मिक स्थळाचे महत्त्व आणि देवीची पौराणिक कथा. सप्तश्रृंगी सह्याद्रीच्या डोंगरमाथ्यावर वसलेले हे ठिकाण. सह्याद्रीच्या कड्याला सात शिखरे आहेत. त्यावरून या गडाला सप्तश्रृंगी म्हटले जाते. गडावर सूर्यकुंड, जलगुंफा, तांबुलतीर्थ, मार्कंडेय ऋषींचा मठ, शीतकडा, शिवतीर्थ अशी पवित्र स्थळे आहेत. नाशिक जिल्ह्यातल्या वणीतले हे रमणीय ठिकाण. समुद्रसपाटीपासून गडाची पंचेचाळीसशे एकोणसत्तर फूट उंची आहे. या गडाला एकूण चारशे बहात्तर पायऱ्या आहेत. गड चढण्याचा आणि उतरण्याचा दोन्ही मार्ग वेगवेगळे आहेत. महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांपैकी एक म्हणजे वणीची सप्तश्रृंगी देवी. साडेतीन शक्तिपीठांना काराचे सगुण रूप मानतात. ओंकारात साडेतीन मात्रा आहेत. त्यातील अ कार पीठ म्हणून माहूर ओळखले जाते. उ कार पीठ तुळजापूर, म कार पीठ कोल्हापूर आणि ऊर्ध्वमात्रा म्हणजेच सप्तश्रृंगी. हे अर्धपीठ आहे, कारण या देवीच्या मूळ ठिकाणाचे दर्शन सर्वांना होत नाही, असा उल्लेख भागवत पुराणात आढळतो. शुंभ व महिषासुरांचा वध केल्यानंतर देवीने या गडावर वास्तव्य केल्याचे म्हटले जाते. ब्रह्मदेवाच्या कमंडलूपासून गिरिजा महानदी प्रकटली. तिचे रूप म्हणजे सप्तश्रृंगी. देवीची मूर्ती स्वयंभू असून ती आठ फूट उंच आहे. तिला अठरा भुजा आहेत. मूर्ती शेंदुराने लिंपली आहे. तिच्या प्रत्येक हातात वेगवेगळी शस्त्र आहेत. महिषासुराच्या वधासाठी ब्रह्मा, विष्णू, महेश आणि इंद्राने आपापली आयुधे देवीला दिल्याचे म्हटले जाते. मंदिराच्या गाभाऱ्याला तीन दरवाजे आहेत. शक्तिद्वार, सूर्यद्वार आणि चंद्रद्वार. या दरवाजातून मातेचे दर्शन होते. असे म्हटले जाते की चैत्र नवरात्रात देवीचे मुख प्रसन्न असते. शारदीय नवरात्रात गंभीर. निवृत्तीनाथ या मातेला आपली कुलस्वामिनी मानत. समाधी घेण्यापूर्वी त्यांनी या गडावर ध्यान केल्याचे म्हटले जाते. सप्तश्रृंगी गडावर महिषासुराचे एक मंदिर आहे. येथे देवीने त्रिशूळाने महिषासुराच्या धडापासून शिर वेगळे केले. त्यामुळे पर्वताला मोठी भेग पडली. ती आजही दिसते असे म्हणतात. या ठिकाणी महिषासुराच्या शिराचे पूजनही केले जाते. लीळाचरित्रातही या ठिकाणाचा उल्लेख आढळतो. राम आणि रावणाचे युद्ध झाले. त्यावेळी इंद्रजिताच्या शस्त्रामुळे लक्ष्मण बेशुद्ध पडला. त्याला लक्ष्मण शक्ती लागली. यावेळी लक्ष्मणाला शुद्धीवर आणण्यासाठी मारुतीने द्रोणागिरी पर्वत उचलून आणला. त्याचा काही भाग जमिनीवर पडला. तो म्हणजे सप्तश्रृंगी असे म्हटले जाते. राम, सीतेने वनवासात इथले दर्शन घेतले. छत्रपती शिवरायही या देवीच्या दर्शनासाठी आल्याचा उल्लेख बखरीमध्ये आढळतो. ऐतिहासिक आणि धार्मिक गडावर तुम्ही पोहोचलात की मन प्रसन्न होऊन जाते. गडावर जाण्यासाठी बसगाड्या नाशिकचे जुने मध्यवर्ती बस स्थानक येथून व दिंडोरी नाका येथून मिळतात. उत्सव काळात जास्तीच्या एस टी बसेसची सोय करण्यात आलेली असते. गडावर जाण्यासाठी फेनिक्युलर बस आहे. तर मित्रांनो, असा आहे देवीचा पौराणिक इतिहास. तर या व्हिडिओचा माध्यमातून माहिती देण्याचा छोटासा प्रयत्न केला आहे. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा एका लाईक आणि शेअर सबस्क्राईब मुळे आम्हाला नवनवीन व्हिडिओ बनवायला प्रेरणा आणि बळ मिळते. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.